सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या होळी विशेष महा एपिसोड भागात आपण पाहणार आहोत. कोणतरी चेहऱ्यावर मास्क लावून नित्याला रंग लावून पळून जात असतो, पण लगेच त्याला पकडायला राज त्याच्या मागे जातो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली नित्या मॅडमला हात लावायची. राज त्याच्या मागे पळत असताना अचानक समोरून येणाऱ्या गाडीला धडकतो आणि खाली पडतो, पण त्या गाडीत दुसर तिसर कोणी नसून शालिनी गावात आलेली असते. शालिनी बाहेर येऊन म्हणते, नशीब चांगलं वाचला, नाहीतर दुसराच लाल रंग उडाला असता. अस बोलून शालिनी जाणार तेवढ्यात तिला राजचा चेहरा दिसतो. जयदीप सारखा चेहरा बघून शालिनी विचार करते, हा जिवंत कसा अजून? येणारा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.